शिवसेनेनं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वात निवडणुकीत उभ्या केलेल्या 24 पैकी 18 जागांवर विजय मिळवला आणि आपला करिश्मा कायम ठेवला. मात्र मुस्लिम बहुल Malegaon तील राजकीय परिस्थिती पाहता शिवसेनेला सत्तेसाठी एकतर इस्लाम पक्ष किंवा MIMशी हातमिळवणी करावी लागेल. हिंदुत्व आणि शिवसेनेची विचारधारा यामुळे सत्ता स्थापनेत कोणासोबत जायचं हे शिवसेना आणि मंत्री दादा भुसे यांच्यासमोर एक धर्मसंकट आहे असं म्हणावं लागेल.
मी आपल्याला सांगितलं की आता आम्ही सर्व स्थानिक पदाधिकारी बसू, नेमकी काय आकडेवारी आहे, स्थानिक नेत्यांचं काय मनोगत आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांचं काय मनोगत आहे, नगरसेवकांचं काय मनोगत आहे आणि त्याचा गोषवारा आम्ही आमच्या वरिष्ठांच्या कानावर घालू. शेवटी हा पक्ष वरिष्ठांच्या आदेशावर चालणारा पक्ष आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिकवण आहे त्या पद्धतीवर चालणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि वरिष्ठांच्या कानावर घातल्याच्या नंतर ते जे काही आम्हाला मार्गदर्शन आदेश देतील त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण आम्ही करू.